मी राजेंद्र विक्रम गीते, सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडकी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कार्यरत आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असा आहे की आज शिक्षण क्षेत्रातील सर्व शासकीय, अनुदानित शाळेतील सर्व शिक्षकांचा एक जिव्हाळ्याचा विषय किंवा ज्या विषयाची खूप चर्चा चालू आहे असा TETचा विषय. तर शिक्षकांना हा जो कोर्टाने आदेश दिलेला आहे, TET सर्व शिक्षकांनी पात्र होणे आवश्यक आहे. या संदर्भात जर आपण बोललो तर मला असं वाटतं शिक्षकाने ही परीक्षा पात्र करणं खूप सोपं काम आहे. आपण विद्यार्थ्यांना दररोज अध्यापन करत असतो आणि यामध्ये जे विषय आहेत मराठी, इंग्रजी, गणित, परिसर अभ्यास याच विषयातील प्रश्न हे TETला आहेत. त्यामुळे आपण ही परीक्षा सहज पात्र होऊ शकतो. या परीक्षेसंदर्भात जो एक नकारात्मक सूर आपल्यामध्ये पसरला जातो की यामध्ये 3%, 4% निकाल लागतो, हे सत्य असेल, परंतु परीक्षा देणारे जे विद्यार्थी त्या काळी <clears throat> म्हणजे यामागे होते ते नुकतेच D.Ed pass होऊन परीक्षेला बसतात आणि ते विद्यार्थी ज्यांचं D.Ed B.Ed झालेलं असतं ही परीक्षा देतात. नक्कीच त्यांचा अभ्यास थोडा कमी असतो, स्पर्धा परीक्षेला ते सामोरे गेलेले नसतात, त्यांचं वाचन हे त्या D.Ed B.Edच्या अभ्यासक्रमाचं असतं, <clears throat> त्यामुळे ते नक्की या परीक्षेमध्ये थोडे कमी मार्क मिळवत असतील आणि निकाल कमी लागत असेल. परंतु शिक्षक दररोज हे जे TETचे विषय आहेत हे मुलांना वर्गामध्ये शिकवतात. शिक्षकाच्या अध्यापन करताना या विषयाचा सराव होतो आणि या विषयातीलच प्रश्न TETला असल्यामुळे मला असं वाटतं 100% शिक्षक ही परीक्षा एका प्रयत्नामध्ये पास करतील. कारण की आत्ता जो नोव्हेंबर 2025ला पेपर झाला त्या पेपरमधील जर प्रश्न आपण पाहिले जवळजवळ 75 ते 80% प्रश्न हे विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमातील आहेत आणि शिक्षक सहज ते सोडू शकतात. आता पहिला पेपर विषय जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये मराठी ग्रामर आहे, इंग्रजी ग्रामर आहे. ह्या ग्रामरची काठिण्य पातळी जर आपण पाहिली तर साधी साधी आहे. आपण विद्यार्थ्यांना पाचवीच्या आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती शिकवतो किंवा पाचवीच्या विद्यार्थ्यांना नवोदय शिकवतो. या शिष्यवृत्तीच्या पुस्तकामध्ये जे मराठी व्याकरण आहे, जवळजवळ 80 ते 85% हे व्याकरण TET परीक्षेला सुद्धा असतं. त्यामुळे आपण मराठी शिष्यवृत्तीचं जे व्याकरण आहे <clears throat> त्याला जर व्यवस्थित रिव्हिजन दिली तर मराठीमध्ये आपला स्कोअर चांगला नक्कीच येईल. इंग्रजी ग्रामरचं सुद्धा तसंच आहे, त्याच्यामध्ये उतारा आहे, काही ग्रामर संदर्भात प्रश्न आहेत. आपण शिष्यवृत्तीचं आठवीचं पुस्तक पाहिलं तर त्यामधील बरेचसे प्रश्न हे TET पेपरला असतात. त्यामुळे आठवीच्या शिष्यवृत्तीचा इंग्रजी ग्रामरचा पाठ जर आपण केला, इंग्रजी ग्रामरमध्ये आपल्याला चांगले मार्क मिळू शकतात. त्यानंतर परिसर अभ्यास, आपण तिसरी ते आठवीपर्यंत जे विज्ञान आणि परिसर अभ्यास आहे या पुस्तकांना एक जर रिव्हिजन दिली तर याच पुस्तकामधले प्रश्न, संकल्पना ज्या आहेत त्या ह्या TET परीक्षेला आलेल्या असतात, त्यावर प्रश्न असतात. त्यामुळे परिसर अभ्यासमध्येही आपल्याला चांगले मार्क मिळू शकतात. जसे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, त्या पुस्तकात जे तिसरीचं पुस्तक आहे त्याच्यावरही बरेच प्रश्न असतात. त्यामुळे आपण परिसर अभ्यास या विषयातही चांगले मार्क मिळवू शकतो. राहिला विषय गणित विषयाचा. गणित हा विषय असा आहे, आपल्याला याचा नियमित सराव असणे आवश्यक आहे, कारण की परीक्षेला वेळेचं नियोजन करताना गणित कमी वेळेमध्ये सोडणं अपेक्षित असतं. त्यामुळे गणिताचा सराव आपल्याला नियमित करणं अपेक्षित आहे. याच्यासाठी आपण शिष्यवृत्तीचं पुस्तक पाचवी आणि आठवीचं वापरू शकतो. आणि जर पाचवी आणि आठवीचं शिष्यवृत्तीचं पूर्ण गणित केलं तर मला वाटतं TETच्या पेपरमध्ये 25+ मार्क 100% मिळतील, कारण की पाचवी आणि आठवीमध्ये जे शिष्यवृत्तीचं गणित आहे तेच बऱ्यापैकी जवळजवळ 100% हे TETला आहे. त्यामुळे गणितातही चांगले मार्क मिळतील आणि हा पेपर आपण सहज पास होऊ, पात्र होऊ असं मला वाटतं. कारण की आपल्याला ही TETचा परीक्षा जी आहे <clears throat> ही आपल्याला पात्र करायची आहे, आपल्याला याच्यामध्ये मेरिटमध्ये यायचं नाही आणि पात्र करणं हे शिक्षकासाठी अवघड गोष्ट नाही. त्यामुळे मला वाटतं आपल्या मनातली जी नकारात्मक भावना आहे ही थोडी बाजूला सारून जर थोडासा अभ्यास केला तर आपण ही परीक्षा सहज पास होऊ शकतो. थोडा थोडा परीक्षेच्या अगोदर 2 महिने रोज 1, 1.5, 2 तास जर अभ्यास केला तर प्रत्येक शिक्षक ही परीक्षा सहज पास होऊ शकतो. आणि सध्या जे सरकारचं किंवा समाजामध्ये TET संदर्भात चर्चा चालू आहे त्याला नक्कीच आपल्या कृतीमधून शिक्षक दाखवून देऊ शकतो. आता TETचा दुसरा पेपर जो आहे त्याची काठिण्य पातळी पहिल्या पेपरपेक्षा थोडी जास्त आहे. याच्यामध्ये सेम असणारा सिलेबस जो आहे मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर आणि विज्ञान.
गणित, सामाजिक शास्त्र याच्यामध्ये समान विषय आहेत गणित आणि इंग्रजी. हे पहिल्या पेपरचा अभ्यास करताना दुसऱ्या पेपरचाही अभ्यास कव्हर होऊन जातो. आता याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन निवडायला एकतर गणित आणि विज्ञान घ्यावं लागतं किंवा सामाजिक शास्त्र घ्यावं लागतं. सामाजिक शास्त्र जर घेतलं आणि आपण जर सामाजिक शास्त्राला जर एकदा रिव्हिजन दिली तर दुसराही पेपर सहज निघू शकेल. आणि आत्ता जो नोव्हेंबर 2025ला पेपर झाला, ज्या ज्या शिक्षकांनी पेपर दिला, ज्यांनी ज्यांनी सामाजिक शास्त्र हा विषय घेतला होता ते जवळजवळ संपूर्ण शिक्षक दुसरा पेपर पात्र झालेले आहेत, हे एकंदरीत चर्चेतून आम्हाला जाणवलेलं आहे. त्यामुळे गणित आणि विज्ञानऐवजी सामाजिक शास्त्र हा ऑप्शन जर दुसऱ्या पेपरला निवडला तर दुसरा पेपरही पात्र होणं खूप सोपं आहे. त्यामुळे माझं एक मार्गदर्शन राहील, एक सल्ला राहील, दुसऱ्या पेपरला सामाजिक शास्त्र हा विषय निवडून आपण पेपर द्यावा, दुसराही पेपर सहज पात्र होऊ. मानसशास्त्राचा अभ्यास करताना हा विषय थोडा आपल्या अभ्यासक्रमाशी निगडीत नाही, थोडासा वेगळा येतो. याच्यासाठी आपल्याला पुस्तकं घेऊन उपपत्त्या ज्या आहेत, शैक्षणिक मानसशास्त्र आहे, बालमानसशास्त्र आहे, याचं एक पुस्तक घेऊन आपल्याला त्याचा सराव करणं गरजेचं आहे. त्याचाही जर सराव केला, शास्त्रज्ञ वगैरे त्यांच्या उपपत्त्या, त्यांनी लावलेले शोध, त्यांचं संशोधन याचा जर आपण थोडासा अभ्यास केला तर मानसशास्त्रामध्येही चांगले मार्क मिळतात आणि ही परीक्षा सहज पास हो शिक्षक पात्र करेल अशी मला अपेक्षा आहे. फक्त माझं जाता आता एकच सांगणं आहे, जर शिक्षकांनी 5वी, 8वी शिष्यवृत्ती आणि नवोदय हे 3 पुस्तकं जर वापरले, मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर आणि गणितामध्ये चांगल्यापैकी स्कोर येईल. राहिला विषय सामाजिक शास्त्र आणि परिसर, याच्यासाठी आपल्याला 8वीपर्यंतचे पाठ्यपुस्तकं जे आहेत त्याचा वापर करायचा आहे आणि मानसशास्त्राला जे बाजारात पुस्तकं उपलब्ध आहेत त्यापैकी एखादं पुस्तक वापरायचं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन आपण मोबाईलचाही खूप छान प्रकारे अभ्यासात वापर करू शकतो. मोबाईलमध्ये जे आपल्याला संकल्पना समजत नाहीत त्या यूट्यूबवर जर आपण पाहिल्या तर आपल्याला बऱ्यापैकी त्याचा फायदा आपल्याला होतो. त्यानंतर सूरज हाडके नावाचा एक टेलिग्राम चॅनल आहे, त्यांच्या PDF खूप उत्कृष्ट आहेत. त्या मानसशास्त्रासंदर्भात जर आपण पाहिल्या तर त्यांच्या PDFमधले जवळजवळ 70 ते 75% प्रश्न हे TETला आले होते. त्याचप्रमाणे त्यांचे यूट्यूबला काही व्हिडिओ आहेत तेही पहा, इतरही काही व्हिडिओ आहेत त्याचाही फायदा आपल्याला करून घेता येतो.
PDF आणि आज तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मोबाईलचा वापर करून आपण बऱ्यापैकी अभ्यास करू शकतो. परंतु मोबाईललाही लिमिटेशन असतं, त्याच्यावर संकल्पना थोड्या कमी प्रमाणात असतात. गणित शिकवताना 1, 2, 3 प्रकारचे गणितं ते समजून सांगतात, परंतु जास्त सराव करण्यासाठी आपल्याला पुस्तकाचाच वापर करावा लागतो. म्हणून तंत्रज्ञानाचा, मोबाईलचा वापर करा, PDF online ज्या भेटतात त्याचाही वापर करा. सूरज हडके नावाचं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर खूप साऱ्या PDF उपलब्ध आहेत, त्याचाही वापर करा आणि ह्या TETला <clears throat> चांगले मार्क मिळवा. आणि आता जी येणारी CTET आहे केंद्राची, ती खूप सिंपल आणि साधी आहे. त्याच्यात उपयोजनात्मक प्रश्न असतात. शिक्षक म्हणून तुम्ही काय भूमिका निभवाल. ही सोपी पेपर आहे, सोपा पेपर आहे. सर्वांनी द्यावा आणि चांगला स्कोर करावा अशी एक अपेक्षा आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.